नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Thane Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचाराला नवी मुंबईतून सुरुवात झाली असून रबाले गोटवली परिसरातील मतदारांशी संपर्क साधता यावा यासाठी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गणेश म्हात्रे यांचे कार्यालय हे प्रचार कार्यालय म्हणून सुरू करण्यात आले असून या कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख विजय चौगुले व उपजिल्हा प्रमुख गणेश म्हात्रे यांच्या हस्ते युवा सेना उपशहर प्रमुखपदी अक्षय म्हात्रे, गोटवली शाखा प्रमुख विलास कांबळे, घनसोली विभाग प्रमुख हनीफ शेख, रबाले गोटवली विभाग प्रमुख सुरेखा गणेश पाटील, रबाले गोटवली उपविभाग प्रमुख सुनीता पवार, शाखा प्रमुख गोटवली कल्पना कोटकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याप्रसंगी घणसोलीचे ज्येष्ठ समाजसेवक ए के पाटील, उपजिल्हा संघटिका वत्सला कांबळे, युवा उपशहर प्रमुख सागर चौगुले, विभाग प्रमुख प्रमोद पाटील, युवा विभाग प्रमुख सचिन म्हात्रे, शाखा प्रमुख प्रशांत जाधव, शाखा प्रमुख सुरेश पवार, राजेंद्र सोनाने, महेंद्र वर्मा, ऐरोली विधानसभा सोशल मीडियाचे प्रमुख राज धावणे व अन्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित असलेल्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी संवाद साधत म्हणाले की महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले पाहिजेत, यासाठी सर्वांनी प्रयत्न करा असे आवाहन केले.
प्रत्येक वाडावाडामध्ये आमच्या शिवसैनिकांची प्रचाराची धामधूम चालू आहे आणि आज या ठिकाणी गणेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते जमले होते, जिकडे मी भेट द्यायला आलेलो आहे. आणि एक जो आहे आम्ही जो मनात ठरवलं आहे, जो आपला 19चा आमचा जो शिवसेनेचा लीड होता तो लीड कंटिन्युटी करण्याचा विचार आहे. नरेश म्हस्के तर कुठल्या परिस्थितीत निवडून येतीलच, पण आमचा जो लीड आहे तो लीड कंटिन्यू करायचा प्रयत्न आहे. वाड्यामध्ये प्रत्येक कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत आणि ते तुम्हाला समजेलच. आता रॅली चालू आहे, दररोज संध्याकाळी प्रत्येक वार्डमध्ये प्रचार चालू आहे. प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचून धनुष्यबाण यांना आणि मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं हे आमचा प्रचार चालू आहे.
आम्ही आज आमचे जिल्हा प्रमुख सन्माननीय विजय चौगुले साहेब यांच्या हस्ते आज इकडे आम्ही आजपासून प्रचाराला सुरुवात करत आहोत आणि त्यांचा आशीर्वाद घेऊनच आम्ही आजपासून प्रचाराला सुरुवात करत आहोत. पण आमची रणनीती अशी आहे की आम्ही आज डोर टू डोर म्हणजे दरवाजा टू दरवाजा असं करून सगळे पदाधिकारी, म्हणजे आज जेवढी नियुक्ती झाली ते आणि अजून जुने पदाधिकारी आहेत, सगळे जुने म्हणजे मी ह्या पक्षात नवीन आहे, माझ्यासाठी हे सगळे ज्येष्ठ आहेत, पण मी ह्यांच्या सगळ्यांबरोबर उभं राहून आज जो काही प्रचार करता येईल घराघरात जाऊन त्यांना समजावून सांगायचं की आपली निशाणी धनुष्यबाण आहे, नरेश म्हस्के साहेब आपल्यासाठी उभे आहेत, आपल्याला माननीय एकनाथ शिंदे साहेबांसाठी काम करायचं आहे, विजय चौगुले साहेबांसाठी काम करायचं आहे आणि आपल्याला नरेश म्हस्के साहेबांना भरपूर म्हणजे यशस्वी असं म्हणजे विक्रमी मतांनी निवडून द्यायचं. नरेंद्र मोदी साहेबांचं कार्यच एवढं आहे की अबकी बार 400 पार आणि नरेंद्र मोदी साहेबांना तिसरी वेळेस आपल्याला पंतप्रधान म्हणून बघायचं. कामच एवढं केलेलं आहे की आपल्याला विश्वास आहे की नरेंद्र मोदी साहेब त्यावेळेस तिसऱ्या वेळेस पंतप्रधान म्हणून बसतील.
पक्षाने जी जबाबदारी दिली आहे ती आहे उपशहर प्रमुखाची. माझ्या वॉर्डच्या आणि 2-3 वॉर्ड अजून निगडीत जे आहेत त्याची जबाबदारी माझ्यावर प्रथम तर ती असणार आहे. आणि आता जे लोकसभेचे जे निवडणुकी लक्षात घेता आम्हाला प्रचाराला लागायचं आहे आणि दिवस कमी असल्यामुळे तरी लोकांचा जो प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि भले उमेदवार नवीन असलं नरेश म्हस्के साहेब, पण त्यांची जी पूर्वीची कामं आहेत, जे ठाण्याचे ते महापौर होते आणि त्यांना जो दांडगा अनुभव आहे ते लोकांपर्यंत आम्हाला पोहोचवण्याचा सर्वप्रथम तो आमचा उद्देश असणार आहे. आणि त्यानंतर जे प्रचार रॅली जी काढण्यात येणार आहे जी 10 तारखेला असणार आहे आणि दुसरी प्रचार रॅली 16ला असणार आहे. पण ती प्रचार रॅली सुरू व्हायच्या आधीच जो आम्हाला प्रतिसाद मिळत आहे त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्हाला ही जी निवडणूक आम्हाला उमेदवाराला जी मतदान मिळणार आहे तो महाराष्ट्रात रेकॉर्ड ब्रेकिंग लीड असणार आहे, याचा मला खात्री आहे याची.
आमचे आधारस्तंभ विजय चौगुले साहेब यांनी आज मला निवृत्ती केलेली आहे. विभाग प्रमुख प्रभाळे इथे निवृत्ती झालेली आहे माझी. आणि आमच्या विभागातले गणेश म्हात्रे हे उपजिल्हा प्रमुख आहेत. त्यांच्या याने आम्ही सर्व काम करू आणि म्हस्के साहेबांना, नरेश म्हस्के साहेबांना जिंकून आणायचा प्रयत्न करू, हीच विनंती. आणि सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी त्या विभागातले सगळ्यांनी सहकार्य करा आणि नरेश म्हस्केंना, धनुष्यबाणांना जिंकून द्या.